सांप को पाल रहा था.
तर अशीच काही गत सध्या आपली झालेली आहे. साप घरातच होता आणि आपल्याला कळालं सुद्धा नाही. jyoti malhotra ही एक यूट्यूबर आहे, फक्त यूट्यूबर नाही आहे तर खूप मोठी यूट्यूबर आहे आणि ती भारतात राहून पाकिस्तानसोबत प्रामाणिक असल्याचा तिच्यावर आरोप झालेला आहे. चला याविषयी आपण चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर jyoti malhotra ही हरियाणामध्ये राहते अशी सध्या माहिती मिळते आणि ती भारतात राहून ती गुप्तहेर असल्याचा आरोप सध्या तिच्यावर होत आहे. फक्त तिच्यावरच नाही तर तिच्यासोबत सहा जणांवर हा आरोप झालेला आहे आणि तिच्यासोबत सहा जणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. सध्या मिळालेल्या माहितीनुसार तिचा पाकिस्तानसोबत संबंध होता, म्हणजे भारतात राहून ती पाकिस्तानसोबत चर्चा जे काही अधिकारी असेल, आता मिळालेल्या माहितीनुसार अधिकाऱ्याचं नाव सुद्धा समोर आलेलं आहे, दानिश असं त्या अधिकाऱ्याचं नाव आहे पाकिस्तानमधल्या. तर त्याच्यासोबत ती संबंधात होती, त्याच्यासोबत चर्चा देखील ती करत होती भारतात राहून आणि विविध गोष्टी, भारतातील विविध महत्त्वाच्या गोष्टी ती पाकिस्तानपर्यंत पुरवत होती असा सध्या तिच्यावर आरोप होत आहे. jyoti malhotra स्वतः सुद्धा पाकिस्तानमध्ये जाऊन आलेली आहे. एकदा नाही, दोनदा नाही तर तब्बल तीनदा ती पाकिस्तानमध्ये जाऊन आलेली आहे. आणि आता जी माहिती मिळते त्यानुसार ती भारतातील महत्त्वाची माहिती ही पाकिस्तानला पुरवत होती. तीन वेळेस ती पाकिस्तानमध्ये जाऊन आलेली आहे. तेथील विविध अधिकाऱ्यांशी तिने चर्चा केलेली आहे आणि भारतातील महत्त्वाची माहिती, गुप्त माहिती ती पाकिस्तानला पुरवत असल्याचा आरोप सध्या तिच्यावर होत आहे. ते म्हणतात ना, खायचे दात वेगळे आणि दाखवण्याचे दात वेगळे, तसाच काही सेम प्रकार इथं घडलेला आहे. लोक काय दिसला चेहरा की केलं फॉलो, केलं सबस्क्राईब, तसाच काही प्रकार दिसतोय. हिचे जर फॉलोअर्स आणि सबस्क्रायबर तुम्ही पाहिले, म्हणजे इंस्टाग्राम आणि यूट्यूब पाहिलं तर भरपूर फॉलोअर्स आणि सबस्क्रायबर आपल्याला दिसतील. आता चेक करायचं जर झालं तर हिचे जवळपास सबस्क्रायबर यूट्यूबमध्ये सबस्क्रायबर तीन पॉईंट सत्याहत्तर लाख सबस्क्रायबर, तीन पॉईंट सत्याहत्तर लाख सबस्क्रायबर हिचे यूट्यूबवर आहे आणि फॉलोअर्स इंस्टावर एक पॉईंट एकतीस लाख, एक पॉईंट एकतीस लाख एवढे हिचे फॉलोअर्स आहे इंस्टावर. हे तेच झालेलं आहे, दिसला चेहरा की केलं फॉलो, केलं सबस्क्राईब, झालं काम. आता हिचे संपूर्ण व्हिडिओ हे ट्रॅव्हलिंगच्या बेसवर आहेत, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी फिरून त्याचे ब्लॉग बनवणं किंवा ते व्हिडिओ बनवणं, तर तो तिचा बेस आहे. आपण जर हिचं पाहिलं तर हिने पाकिस्तानला तीन वेळेस किंवा मग जम्मू काश्मीर वेगवेगळ्या ठिकाणी ही फिरत असते. आता या काळात तिने भारतासंबंधित संवेदनशील माहिती शेअर केली आहे पाकिस्तानसोबत, असं सध्या तिच्यावर आरोप होतोय. आणि हे लक्षात आल्यावर भारतीय गुप्तचर यंत्रणांनी तिच्यावर नजर ठेवण्यास सुरुवात केली आणि पुरेसे पुरावे हाती लागल्यावर तिला अटक करण्यात आली आहे.
आता यामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट ठरणार आहे की ही ही जी करत होती ही कशासाठी करते, पैशासाठी करते. पैशासाठी करत असेल तर मूर्ख, परंतु अजून स्पष्ट झालेलं नाहीये पैशासाठी करतीये का प्रेम संबंध. आता जो माणूस पाकिस्तानचा जो अधिकारी आहे दानिश, त्याच्यासोबत प्रेम संबंध आहे अशी सध्या माहिती मिळतीये. सध्या यावर शिक्कामोर्तब झालेला नाहीये, परंतु प्रेम संबंधातून लव जिहाद टाईपचं जे गोष्ट आहे त्यातून तिनं ती माहिती पुरवली का हे सुद्धा हे सुद्धा पोलीस सध्या तपासत आहे. तर नक्कीच येणाऱ्या दिवसांमध्ये ही माहिती समोर येणारच आहे. आता यांच्यासाठी म्हणजे तुम्ही देशद्रोही म्हणा, गद्दार म्हणा, हे शब्द सुद्धा कमीच पडणार आहे. हे पाच सहा जण आहे, एक जण नाहीये. म्हणजे भारताच्या आतच हा काय प्रकार चालू आहे, अत्यंत वाईट गोष्ट आहे. ते यांच्यासाठी जी शिक्षा मिळणार यांना ही सुद्धा कमीच असणार आहे. आता होती गोष्ट अशी की एवढे सबस्क्रायबर, एवढे फॉलोअर्स पाहून माणूस लक्ष देत नाही, परंतु लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. कारण त्यांच्या पोस्ट, त्यांच्या फोटोवरून, त्यांच्या व्हिडिओवरून, वेगवेगळ्या गोष्टीवरून तर नक्कीच शंका तर येतीच की यांचं काय चाललंय. त्यामुळे अशा गोष्टीकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. आता या गोष्टी जर पैशासाठी, आता अशी सुद्धा माहिती मिळते की ज्योती जिथे जिथे फिरायची म्हणजे विदेशात सुद्धा फिरायची, तर तिथे पाकिस्तान पैसा पुरत होता तिला, वेगवेगळ्या ठिकाणी राहणं, मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये राहणं, वेगवेगळ्या ठिकाणी फिरवणं, तर याच्यासाठी पैसे पाकिस्तान द्यायचा अशी सध्या माहिती मिळते. तर पैशासाठी या जर फालतू गोष्टी करत असेल किंवा अत्यंत फालतू गोष्ट म्हणजे प्रेमासाठी करत असेल तर नक्कीच हा कॅन्सर आहे भारतासाठी, हा नक्कीच कॅन्सर आहे. म्हणजे इथे आपले जवान रात्रंदिवस फक्त आपल्यासाठी सीमेवर लढताय आणि हे हरामखोर अशा गोष्टी करताय, हे नक्कीच हे नक्कीच कॅन्सर आहे हा. आणि असे सुद्धा भरपूर लोक, खूप मोठी मोठी माणसं तुम्हाला दिसत असेल की त्यांचं पाकिस्तानवर जरा जास्तच प्रेम होत येते, त्यांचा आराखडा तयार होतो जे त्यांना त्यांची शिक्षा मिळणारच आहे, परंतु आपण सुद्धा त्या गोष्टीकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. बाकी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.